आरोग्य सेवकाची नोकरी देणारा बनावट नियुक्ती आदेश जिल्हा परिषदेच्या नावे जारी झाला आहे. विशेष म्हणजे या नियुक्ती आदेशावर सीईओ आणि डेप्युटी सीईओंच्या स्वाक्षरी असून त्या दोन्ही स्वाक्षरी बनावट आहेत. या नियुक्ती आदेशामुळे अधिकाऱ्यांमध्ये चांगली खळबळ उडाली असून नागरिकांकडून माहिती मागवणारी सूचना देखील जिल्हा परिषद प्रशासनाने जारी केली आहे. आशिष महादेवराव चुटे असे नियुक्त झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. अर्थात या नावाची व्यक्ती आहे किंवा नाही हेही चौकशीअंती उघड होणार आहे. जिल्हा परिषद प्रशासनाच्या मते हा नियुक्ती आदेश गेल्या दोन दिवसांपासून समाज माध्यमांमध्ये फिरत होता. कोणीतरी तो आरोग्य विभागाच्या लक्षात आणून दिला. नियुक्ती आदेशासाठी संबंधितांनी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य योजनेचे लेटर पॅड वापरले आहे. त्यावर सार्वजनिक आरोग्य विभागाचा लोगो आणि राज्य शासनाची राजमुद्राही अंकित आहे. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी हा प्रकार सीईओंच्या लक्षात आणून दिला. त्यामुळे त्यांनी तत्काळ दखल घेऊन हा प्रकार चौकशीसाठी डेप्युटी सीईओ तुकाराम टेकाळे यांच्याकडे पाठवला. दरम्यान टेकाळे यांनी या नियुक्ती आदेशातील सर्व बारकावे बघितले. फसवणूक करण्यासाठी कोणीतरी तो तयार केला असावा असा निष्कर्ष व्यक्त केला. त्याचवेळी नागरिकांनी अशा फसवणुकीपासून सावध राहत या प्रकाराबाबत कुणास काही माहिती असेल तर त्यांनी तत्काळ ती संबंधित विभागाला द्यावी असे आवाहनही त्यांनी नागरिकांना केले आहे. सध्या आरोग्य विभागात कोणतीही भरती सुरू नाही. भरती करावयाचीच असल्यास रीतसर जाहिरात देऊन नागरिकांकडून अर्ज मागवले जातात. त्यानंतर परीक्षा आणि मुलाखतीअंती नियुक्ती आदेश दिले जातात. असे असले तरी काही दिवसांपूर्वी कोरोना नियंत्रणासाठी भरती करण्यात आली होती. ही बाब ताजी असल्यामुळे सध्याही भरती सुरू असेल यावर विश्वास ठेवून नागरिक दलालांचे बळी पडत आहे. सदर प्रकार लक्षात घेता नागरिकांनी अशा फसव्या बाबींवर विश्वास न ठेवता सरळ जिल्हा परिषदेला संपर्क करावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे यांनी केले आहे.
त्यावरती एक दिनांक चौदा बारा दोन हजार वीसचा राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य योजनेचा एक आदेश आमच्या निदर्शनास आला. उमेदवाराचं नाव त्याच्यामध्ये आशिष आशिष महादेवराव चुटे आहे. त्यांना आरोग्य सेवक amravati अशी पदस्थापना दिलेली आहे आणि त्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांची स्वाक्षरी आहे. असा एक बोगस आदेश सोशल मीडियावरती आरोग्य विभागाच्या निदर्शनास आला. त्यानंतर जिल्हा परिषदेने एक आवाहन केलेलं आहे सर्व लोकांना की जिल्हा परिषदेमार्फत सध्या तरी शासनाकडून नियुक्तीवरती निर्बंध असल्यामुळे आणि अशा पद्धतीची कोणतीही नियुक्तीची प्रक्रिया जिल्हा परिषदेने राबवलेली नाही, त्यामुळे हा एक बोगस आदेश निदर्शनास आलेला आहे. ज्या याच्यावरून असं लक्षात येते की चुकीच्या पद्धतीची कार्यवाही कुठेतरी केली गेली असेल.
यामध्ये हे अर्जदार असतील किंवा कोणाकडून तक्रार तरी आत्तापर्यंत जिल्हा परिषदेला प्राप्त नाही आहे, परंतु हा आदेश मिळाल्यानंतर कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून जिल्हा परिषदेने प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे की चुकीच्या माहितीला किंवा चुकीच्या आमिषाला लोकांनी बळी पडू नये. काही जर कुठेही चुकीची प्रक्रिया होत असेल तर तात्काळ जिल्हा परिषदेला संपर्क साधावा आणि यासाठी एक जिल्हा परिषदेने डेप्टी सी ओ नरेगा यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. मग यामध्ये काही अनियमितता कुठून झालेली आहे का त्याचीही चौकशी केली जाईल आणि काही लोकांना, काही नागरिकांकडे जर काही तक्रारी असतील तर त्याचीही दखल ही समिती घेईल. त्यामुळे माझं सर्व लोकांना आव्हान आहे की कोणत्याही पद्धतीची भरती प्रक्रिया जिल्हा परिषद ही पारदर्शक प्रक्रिया राबवून, जाहिरात देऊन, परीक्षा घेऊन नच करत असते. सध्या तरी भरतीवरती निर्बंध आहेत, त्यामुळे कुठल्याही पद्धतीच्या चुकीच्या एलिमेंटला बळी पडू नये. कोणत्याही गोष्टीची खात्री करायची असेल तर जिल्हा परिषदेमध्ये यावं, डायरेक्टली आमच्या कार्यालयामध्ये यावं, त्याशिवाय कोणाच्याही माहितीवरती विश्वास ठेवू नये.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.